शुभ सकाळ. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठं चाललो आहे ना. बाबा थंडी वाजते का काय, अख्खे हातगार झाले. गाडी पण आली होती ना, तिकीट काढायला घेतला होता. मी इथं थांबलो होतो, तिकीट काढला, बसलो. काय मी व्हिडिओ घेतली नाही ना. पोचलो दिव्याला. आमची गाडी होती दिव्यावरून. तर मी पहिल्यांदाच चाललो आहे. गाडी कशी आहे ती तुम्हाला माहीत असेल, तुम्ही गेले असाल. कोण कोण गेला कोण कोण नाही माहीत नाही. आता बघतोय जागा भेटते का कुठं.
ए, आपल्याला नाही वाटत जागा भेटल. बस कुठं तरी आता. ए, बस कुठं तरी. किती लांब नाही तो आता आलो परत तिथं होतो तिथं
जाऊ दे आपल्याला, तुला शूटसाठी चांगलं पडेल ना ते.
शूट साठी. चल तू तुझीच घेतो आता मी. ये इथं बघ.
एकच द्या, एकच द्या. पाचशे सुट्टे नाही, ऑनलाईन आहेत का?
या बिल्डिंगने कलर एक नंबर दिला. कलर शेड जाम भारी दिसत. लांबून तर जाम भारी दिसत, जवळून नाही वाटणार, लांबून जाम भारी दिसत होती. आता पोचलोय कुठं काय माहीत नाही. बघा तुम्ही कंटिन्यू राहा. पोचलो बाबा एकदाचा हमरापूरला. आता बघतो इथून गणपती.
चाललाय कुठं? चाललाय कुठं तू?
चालेल लग्नाला मावशीच्या.
कोणच्या मावशीच्या लग्नाला चाललाय? पावडर लावून चाललाय गणपती बघायला. पावडर आत्ताच आलो आम्ही गणपतीच्या इथं.
सुरुवातीला पहिला कारखाना लागलेले,
हो ना, सुरुवातीचा पहिला कारखाना लागलेला आहे. तर गणपती बघा बाबा. हे नारळ.
चांगले चांगले गणपती आहेत. हा, नारळावरचे गणपती आहेत आपले.
हे लय कास्टिंग झाले दादा. लालबाग हेच आहेत ना आपल्याकडं? हेच आहेत ना गौर. इकडे कास्टिंग चालू आहे.
चाललोय.
हम्म कुठं?
सगळ्यात मोठा कारखाना आहे पेनमध्ये, सगळ्यात मोठा कारखाना आहे पेनमध्ये आपल्या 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 वाला का
हा आपल्या अरे घराघरांच्याच गणपती तिथं
सगळ्या घरांच्याच गणपती.
बघ ना.
काय बोलते?
हा तो बघ किती मोठा आहे. बल्लाळ का?
हा, हे मोठा वाला नाही का तो?
हा, बघितलं मी यांची, इंस्टाला बघितले यांची रे.
तर इंस्टाला वगैरे ते पी- हा, जास्त ते.
अख्खे गणपती शेतांमध्ये काढले होते सुकायला. किती ठेवलेत बघा ना. नुसतं हाच शेत नाही, अजून भरपूर शेत आहेत. शेतांच्यात पण गणपती, कारखान्यात पण गणपती, बाहेर पण गणपती, सगळीकडे गणपती ना गणपतीच आहेत.
अरे अख्ख्या रस्त्याला दगडूशेठ आहेत. दगडूशेठ नाही, सॉरी, गणपती. गाय भारी आहे.
काय भारी.
स्वामी. हे बघ, मकर संक्रांत.
नको.
<laughs> कशाला? अरे पण एका देवांचा फार खेळ करून ठेवलाय. अख्ख्या देव खेळ करून ठेवलं देवांचा.
कांताराम, कांताराम ओळखला पाहिजे.
हम्म कांताराम गेले. ठीक आहे.
चांगला गणपती, एकदम आवडला आपल्याला पद्धतशीर. पण चला आपल्या मित्राकडं.
आपल्या मित्राकडे का?
ही मूर्ती तुम्हाला माहीत आहे कुठं बघितली आहे तुम्ही? तुम्ही कुठं बघितली असेल तर कमेंट करून सांगा. एक वेळेला जी व्हिडिओ व्हायरल झाली होती ना देवीची, हीच देवी आहे.
आणि तर लावलाय मला मा तेव्हा यावं ना. आलो आलो.
तो निकेट भारी चालतो.
चालेल, शंभर टक्के.
हा वा, तो बघ त्याने आणलेला गेला नाही तो महेश. श्रावण बुवा चाल गेला पाहिजे ना तो. दिवा अंजूर सगळं संपले आले. आबा यो बघ डायरेक्ट उभाच आहे.
तो गणपती मला आवडला होता, पण नेली लोकांनी तो.
माहिती आहे
काय माहित, काय माहिती आपल्याला तेवढं नाही माहिती.
तुला? माहिती तुला माहिती आहे का? माहिती आहे.
कोणची मॅच आहे?
शाबाश बेटा.
एक गोटात पिऊन दाखव चल. एक गोटात पिऊन दाखव ना.
बरफ थंड लागतो,
काय?
बरफ थंड लागतो.
<laughs> साडेआठला निघतो. ऐ.
आईच्या फ्लॉवर वाटायला.
काय चाललंय याचं देवालाच माहीत.
सासरवाडीला आलोय आपण. सासरवाडीला.
कुठे जायचे?
सासरवाडी.
सासूरवाडीला. कोणच्या?
माझ्या.
तुझ्या कधी? मी गेलतो पत्रिका घेऊन.
आता इथे तरी सासरवाडी.
मी तुझ्या सासूरवाडीला पत्रिका घेऊन गेलतो. हो ना, गेलतो ना.
पावसाळी गणपतीच्या गाड्या भरून भरून चालल्या आहेत. तुम्ही पण बुकिंग करा पटकन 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 पटकन. म्हणजे अजून आम्ही ब बुकिंग केली नाही. आता परत येऊ चार पाच दिवसात, तेव्हा बुकिंग करू. मग दुसऱ्या दिवशी गाडी येईल तेव्हा तुम्हाला सांगाल. मी सांगणार नाही, स्टेटस टाकतो किंवा स्टोरी टाकतो, ते तुम्ही चेक करा. मी I D देतो खाली. शेवटचा टप्पा राहिला होता आमचा आणि तिथं भेटले सतीश विषय, गणपतीवालाच येतो पण गाणी बोलतो तो, केलणीची खांब लावले गाणी बोलून तो होता. तिथून निघलो आम्ही घरी जायला आणि रस्त्यात मिसल पाव खाल्ला. आलो कर्जतला. आता आता झालं तर कधी घरी पोचतो, झोप जाम आली होती. गाडी आम्ही लावली होती आसनगावला. येताना आलो गाडीत, परत गाडी आणायला आसनगावला गेलो ना, चालू घरी आता. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.